विण दोघातली तुटेना. पुढील भागामध्ये स्वानंदीच्या अजून एका सरप्राईजने समर झाला थक्क. तर नक्की काय घडलं, चला तर बघूया. तर घडतं असं, आनंद चिडवतो आणि पळून जातो. आता समर ऑफिसमध्ये पुन्हा प्राणायाम करायला लागतो. कानामध्ये अंगठे घालून डोळ्यावर बोटं ठेवतो आणि म्हणतो, हे तर जमलं, आता ते कपाल भरत. आता स्वानंदी आणि स्वानंदीचे शब्द आठवून तो मोठा श्वास घेतो आणि पुन्हा एकदा खांदे उडवायला लागतो आणि स्वतःलाच म्हणतो, श्वास पोटात नाही खांद्यात जातोय, हे कधी जमणार मला? नाही नाही नाही, जमायलाच पाहिजे, नाहीतर स्वानंदी मॅडम अशाच चिडवतील. आता प्रयत्नाच्या नादात वेगच घडून बसतं. समर घरी येतो आणि पाठ धरून बसतो. काम असल्यामुळे लॅपटॉप समोर असतो. एका हातामध्ये पाण्याचा ग्लास आणि एक हात पाठीला. तेवढे स्वानंदी जाते, त्याच्याकडे बघत म्हणते, तुमची पाठ दुखते का? समर म्हणतो आ, आणि म्हणतो हो. स्वानंदी म्हणते, त्यात तुम्ही रोज व्यायामही करत नाही. जर तुम्ही रोजच्या रोज व्यायाम केला तर तुमची अशी दुखणी बरी होतील. तो रागात म्हणतो, कायम आपलं व्यायामाचा सल्ला देत असता मला. सर्दी झाली की व्यायाम, पाठदुखी झाली की व्यायाम, कशाला पाहिजे सतत आयुष्यात व्यायाम? स्वानंदी म्हणते, आओ तो चांगला उपाय आहे की नाही? तो म्हणतो, पण तो सगळ्यांना जमतो असं नाही. ती म्हणते, हे बघा. आता दोन्ही हात पाठीमागे घेते आणि पाठीला टेकून हाताचा नमस्कार करते आणि म्हणते, हे बघा, तुम्हाला असे हात जोडता येतात का? ते बघून समर चांगला शॉक होतो आणि घाबरून म्हणतो, हे तुम्ही काय करताय सगळं? काहीतरीच काय अवघड सांगताय मला करायला. आता स्वानंदीला हसायला येतं, पण ती म्हणते, अहो फायदा होईल. तो हात जोडत म्हणतो, मला असं जमतंय छातीजवळ हात आणून नमस्कार करायला, चालणार आहे का? आता स्वानंदीला पुन्हा एकदा हसायला येतं. ती म्हणते, असाच नमस्कार करायचा, फक्त पाठीमागे, खूप सोपं आहे. समर म्हणतो, हे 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 सोपं आहे. ती म्हणते, अहो तुमची छाती दुखती का? नाही ना. पाठ दुखते ना? छाती दुखली की असा नमस्कार करा. आता काय दुखते? पाठ. मग आता पाठीमागे हात घ्या आणि नमस्कार करा. आता समर प्रयत्न करायला लागतो आणि स्वानंदी पुन्हा हसायला लागते. अर्पिता म्हणते, मॉम ही पुन्हा हसते. मलिका म्हणते, हो ग, सकाळी आपण एवढा गोंधळ घातला, हिच्यावर काही परिणामच नाही होते. अर्पिता बोलते, मग आता काय करायचं? मलिका म्हणते, आता तर हिच्यापुढे माझंही डोकं बंद पडायला लागलं. पुढील भागामध्ये स्वानंदी माहेरी जाते. ती आल्यानंतर सगळ्यांना खूप आनंद होतो. स्वानंदी आवरते आणि हॉलमध्ये येते. तेव्हा रोहन जेवायला आणत असतो आणि शुश ताटं पुसत असते. नंदू म्हणते, हे काय, तुमच्या सगळ्या तयाऱ्या झाल्यासुद्धा, मग मी काय करू? रोहन म्हणतो, तू काही करू नको, तू शांत बस बरं. नंदू म्हणते, मी वाढते तरी. रोहन म्हणत असतो, नाही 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 नाही. तेवढ्यात बाबा येतात आणि विचारतात, काय झालं? रोहन म्हणतो, हे बघा ना, हिला नुसती कामं करायची असतात. बाबा म्हणतात, नंदू तू बस इथे, नंदू म्हणते, मी पाणी तरी आणते. रोहन म्हणतो, थांब थांब मी आणतो. बाबा ओरडतात, मी तुला बस म्हटलं ना, खाली बस. ती म्हणते, ठीक आहे. ते म्हणतात, आज मी तुला वाढणार आहे. रोहन म्हणतो, येस. सुश दे इकडे माझ्याकडे ताट. आता जेवण बनवलेलं असतं, त्यावरच्या डिश काढल्यानंतर नंदू म्हणते, वाव. आता सगळ्या पदार्थाचा घमघमाट सुटलेला असतो आणि नंदू तो हाताने घेते आणि म्हणते, ओ. रोहन म्हणतो, एकच नाही, अजून तुझ्यासाठी सरप्राईज आहे, जस्ट वेट अँड वॉच. आता बाबा वाटतात, ती म्हणते भाकरी. बाबा आता पुरणपोळी घेतात. नंदू म्हणते, बाबा जरा दमाने, मी थोडं थोडं खाते. बाबा म्हणतात, अगं काय हरकत आहे, मस्त जेवण करून आपल्याला ताणून द्यायची आहे. वाढत म्हणतात, ही पुरणपोळी घे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुझी आवडती चटणी केलेली आहे. बाबा आता वाढतात आणि सगळे खळखळून हसायला लागतात. नंदू म्हणते, अरे यार, आपण किती दिवसांनी असे एकत्र जेवतोय, थांबा आईला बोलून आणते. बाबा म्हणतात, आहा तू नको, सुष्मिता तू जा. तेवढ्यात मंदाकिनी येते, तोंडाला हात लावत म्हणते, अरे बापरे, आज तुम्हाला चक्क माझी आठवण आली. नका हो नका, एवढा मान देऊ नका मला, माझा एवढा हक्क नाही आहे. नंदू म्हणते, आई आता तू जरा शांत राहा ना, ते आहेत ना शांत, असं भरल्या ताटावर नको चिडचिड करूस. मंदाकिनी म्हणते, त्यांना सांग, ओ तुमच्या बाजूला बसू का, बसू का बाजूला, बोला. सुश हात करून म्हणते, बस. नंदू म्हणते, आता बस ना आई. रोहनला म्हणते, बरं तू सांग सरप्राईज काय होतं? रोहन म्हणतो, अच्छा सरप्राईज. आता बाबाही हात करतात. तो आता खुर्चीवरची डिश घेत म्हणतो, ताई तुझ्यासाठी आहे सरप्राईज, जिलेब्या. स्वानंदी म्हणते, अरे वा जिलेबी. बाबा म्हणतात, थांब थांब, सगळे लोक जेवणाच्या शेवटी गोड खातात, आज आपण सुरुवातच त्याने करूया. बाबा म्हणतात, आज मी माझ्या हाताने तुला जिलेबी भरवणार. सुष म्हणते, थांबा थांबा, आणि फोटो काढते. रोहन म्हणतो, अरे बापरे, मी माझ्या बायकोला अपडेटच नाही दिले. नंदू म्हणते, अरे बापरे, तो तुम्ही आलोच, तुम्ही जेवायला सुरुवात करा, माझं वाढून ठेवा. नंदू म्हणते, गुणाचा ग बाई माझा भाऊ. बाबा म्हणतात, चला सुरू करा. आता नंदू एक घास घेऊन म्हणते, केलं, आणि खळखळून हसत असते. इकडे मात्र नकळत समरला सारखी स्वानंदीची आठवण येते, पण त्यात आदिरा घरी आल्यामुळे तो खूप आनंदित असतो. आजी म्हणते, आदिरा तुझे घरचे लोक कसे आहेत ग, तुझी सासू सासरे ननंद? आदिरा म्हणते, आजो एकदम मस्त. आता मात्र अर्पिता आणि मलिकाचा चेहरा पडतो. समर स्वानंदीशी फोनवर बोलत असतो, तेवढ्यात आदिरा येते आणि म्हणते, पिंट्या दादा असं बोलतात बायकोशी? ते आता शिकवत म्हणते, असं बोलायचं, हॅलो बेबी. समर म्हणतो, बेबी त्या काय लहान बाळ आहे का? आदिरा म्हणते, काय रे पिंट्या दादा, किती अनरोमॅन्टिक आहेस. अरे तुझं लग्न झालं, जरा रोमॅन्टिक हो. समर म्हणतो, रोमॅन्टिक आणि मी? आदिरा म्हणते, किती बोर आहेस तू, पण माझा रो असा नाही या, तो खूप रोमॅन्टिक आहे. आता ती रोहनविषयी भरभरून बोलायला लागते आणि समर तिच्याकडे कौतुकाने बघत असतो. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.